रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माढा लोकसभा अ, मतदारसंघात जी सध्याची हालचाल आहे चालू घडामोडीची, तर अ, भाजपचे युवा नेते रणजित ठवरे हे आपल्याला जनतेला आव्हान करणार आहेत. तर ते आव्हान करा काय करणार आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्ते. काल माळशिरस तालुक्यातल्या घडामोडी घडल्या. वेळापूरमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. कार्यकर्त्यांना विचारून राजकीय निर्णय घ्यायचा होता आणि ज्या नेत्यांनी राजकीय मेळावा घेतला तो राजकीयच मेळावा म्हणावा लागेल, कारण यांची बैठक सहा महिन्यापूर्वी अगोदर झाली होती असं त्यांनीच उत्तमराव जानकर यांनीच काल वेळापूरमध्ये सभेमध्ये भाषणामध्ये त्यांनी सांगितले की धैर्यशील भैयाची आणि आमची सहा महिन्यापूर्वीच ठरलं होतं, धैर्यशील भैयांना मी उमेदवार तयार केला आणि त्याच्या काय थोड्याच वेळानंतर धैर्यशील भैयाने त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की मला बाळदादांनी तयार केलं, म्हणजे उत्तमराव जानकरांची तिथंच लायकी दाखवून दिली तिने. उत्तमराव जानकरांना त्यांना राजकारणातून संपवायचा हा पहिला त्यांचा डाव आहे. काल कुठेही कुठल्याही भाष कुठल्याही नेत्यांनी मोहिते पाटलाच्या उत्तमराव जानकर यांना आम्ही आमदार करू किंवा आम्ही आमदारकीला पूर्ण ताकदीने उतरून उत्तमराव जानकरांना आमदार करून कुठल्याही पक्षात नसू द्या, त्यावेळेस उत्तमराव जानकर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मागच्या वेळेस बी आमदार होते, आता पुढच्या वेळेस बी म्हणजे उमेदवार होते, आता पुढे बी ते उमेदवार राहतील असं जयंतराव पाटलांनी सुद्धा सांगितलं की मा तिकीट द्यायचं माझ्या हातात आहे, पण आमदारच करणार असं कुठे बोलले. उत्तमराव जानकर कार्यकर्त्यांना सांगतायत की आमदार मला करतो म्हणतात मोहिते पाटील, म्हणून मी मोहिते पाटलांबरोबर गे गेलो आणि तिथंच सभेत सांगितलं की सहा महिन्यापूर्वी अगोदर ठरलं होतं आमचं. मग ही निष्ठावंत कार्यकर्ते मोहिते पाटला दावणीला बांधायचा हा एक केविलवाणा प्रयत्न असावा. जनतेला माझं हेच आव्हान आहे की उत्तमराव जानकरांनी धनगर समाजाचा पाठिंबा त्याचा वापर करून चांदापुरी कारखाना एवढा मोठा उभा केला. धनगर समाजाने त्यांच्या उत्तमराव जानकरांसाठी जमिनी दिल्या. वाघमोडे सावकारांनी त्यांच्या असेल तेवढा नसेल तेवढा पैसा घा जमिनी घाण ठेवून कर्ज काढून कारखान्यासाठी दिले. त्या माणसाचा विश्वासघात झाला, त्या माणसाला आयुष्यातून संपवावं लागलं.
गोरगरीब जनतेने, तिथल्या लोकांनी आपला सर्वसामान्य नेता कारखाना उभा करतोय आपल्यासाठी म्हणून जमिनी दिल्या. त्यांनी कारखाना आज आज त्यांचा राहिला का, आहे का? तर हे निष्ठावंत कार्यकर्त्यांची बैठक होती, ती निष्ठावंत कार्यकर्ते दावणीला बांधण्याचं काम होतं. आणि उत्तमराव जानकर म्हणतात आधी उदर आधी इधर, म्हणजे सोलापूरची निवडणूक आणि बारामतीची निवडणूक, हे निवडणुकी ह्या निवडणुकीमध्ये सोलापूर आणि बारामतीमध्ये धनगर समाजाचा फायदा व्हावा म्हणून फक्त उत्तमराव जानकरांना ह्या निवडणुकीपुरतं राष्ट्रवादीने त्यांना जवळ केलेलं आहे किंवा मोहिते पाटलांनी शरद पवारांनी हा डाव टाकलेला आहे. तर धनगर समाजाचा इतका हुशार झालेला आहे की आज आज आमच्या मेंढक्यापाशी सुद्धा मोबाईल आहेत, रोजचे अपडेट ते घेतोय, तिथून बांधावर बसून तो शर्ट राखत सुद्धा ती तिथून कमेंट रिप्लाय देतोय. तर हे मागच्या दहा वर्षापूर्वीचा जो काळ होता तो आज तो राहिलेला नाही. त्याच्यामुळं ह्या नेत्यांनी भ्रमात तसं राहू नये. आमच्या नेत्याला मच्छिंद्र आबा ठवरे यांना त्यांनी एकेरी भाषेत त्यांचा भाषणामध्ये उल्लेख केला धैर्यशील भाई की मच्छिंद्र ठवरे असे बोलले भाषणात उपस्थित इथं मच्छिंद्र ठवरे. आम्ही एवढं कट्टर विरोधक असून गावामध्ये मच्छिंद्र आबांनी घराघरात भांडणं लावली. माझ्या आईच्या विरोधात माझी बहीण उभा केली. म्हणजे आईविरुद्ध लेक उभा करणं किती घृणास्पद, म्हणजे ते राजकारणात न पटणारं शक्य आहे, म्हणजे ते न पटणारं आहे राजकारणामध्ये. असं एवढं वागूनसुद्धा मच्छिंद्र आबांना आम्ही कधीही मच्छिंद्र ठवरे बोललो नाही. मच्छिंद्र आबा म्हणून आदरानं आम्ही नाव घेतलं. मग धैर्यशील भाई हा मच्छिंद्र आबांपेक्षा लहान, वयाने लहानच आहेत माझ्या तर माहितीनुसार. मग ते एव नेत्यांचं त्यांनी कुठं कुठल्या नेत्यांचा त्यांनी आदर ठेवला तर जनता आज वेडी राहिलेली नाही. त्याच्यामुळं माळशिरस तालुक्यातली जनता अतिशय हुशार आहे आणि कुठल्या नेत्यांच्या किंवा जातीवरती मतदान करणार नाही. मोदी साहेबांचं एवढं चांगलं काम आहे देशासाठी. माळशिरस तालुका कधीच दुष्काळग्रस्त जाहीर झाला नव्हता तालुका. हे मोहिते पाटलांचं तालुक्यामध्ये कारखाने, पाच कारखाने तालुक्यामध्ये इतरांचे सुद्धा असल्यामुळे दुष्काळग्रस्त तालुका कधी ह्यांनी होऊ दिलं नाही. दुष्काळग्रस्त तालुका केला तर ह्यांची ह्यांना दुष्काळग्रस्त तालुक्यातनं आहेत म्हणून ओळख ह्यांची निर्माण होईल म्हणून ह्या भीतीपोटी जनता त्यांनी दाबून ठेवली का? मग आता दुष्काळग्रस्त तालुका कसा जाहीर झाला? दुष्काळग्रस्त तालुका जाहीर झाल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला वीस ते बावीस हजार रुपयेपेक्षा जास्त आज शासनाची मदत मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारमध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये लाईट बंद केली होती. माझं स्वतःचं आंब्याची बाग ह्या फळबागांचं सीझनच या उन्हाळ्या दिवसामध्ये असतो. माझं स्वतःचं पाच सात लाख रुपयाचं नुकसान झालं होतं, कारण लाईट बिलामुळं डी पी काय माझा एकट्याच स्पेशल नव्हता, सर्व सर्व शेतकऱ्यांमध्ये डी पी असतोय. तर माझं एकट्याचं तर लाईट बिल क्लिअर असेल तर माझ्यासाठी काय लाईट जोडणार नव्हती ती, डी पीचं सगळं त्यांना वसूल पाहिजे होता. तर लाईट ऐन उन्हाळ्यात बंद केल्यामुळं, डी पी सोडवल्यामुळं माझं नुकसान स्वतःचं झालं. असं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं तालुक्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या जाक्या राज्यामध्ये नुकसान झालं हे जनता विसरत नाही. मग त्यासाठी कधी मोहिते पाटीलांनी प्रयत्न केले का? धैर्यशील भैया त्यावेळेस होते का? कुठं त्यांनी मोर्चा काढला किंवा सरकारकडे मागणी केली? तुम्ही तुम्ही त्यावेळेस रणजितसिंह मोहिते पाटील तर आता भाजपमध्येच आहेत, तर त्यांच्यावर त्यांची भूमिका प्रश्न अजून तरी ते आमदार आहेत विधान परिषदेत, ते सुद्धा तालुक्यातले नेते होते, त्यांनी प्रश्न मांडायला पाहिजे होता विधानसभेमध्ये, किंवा तालुक्यातली लाईट बी लाईटीची जबाबदारी घेतली पाहिजे होती शेतकऱ्यांची. असं ह्या प्रस्थापित घराण्यांचं शून्य काम आहे. म्हणजे बाकीच्या राज्यातल्या तालुक्याच्या तुलनेत सुद्धा ऊसपट्ट्याचा एवढा भाग मोठा असताना कारखान्याला व सहकार मंत्री, सहकार संघा साखर संघाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नियमाटी या घालून दिल्या कारखान्याला की पंधरा किलोमीटरचा सुद्धा ऊस त्या भागाला त्या कारखान्याला द्यायचा, बाहेरचा ऊस तिथं आणायला. आता इथून माळशिरस तालुक्यातून ऊस गेलेला फलटणच्या कारखान्याला खासदार निंबाळकरांच्या साडे एक एकतीसशे रुपये दर दिला, साडे एकतीसशे रुपयेपर्यंत दर, अजून पन्नास रुपये त्यांनी बाकी ठेवले. तर इथल्या तालुक्यातल्या कारखान्याने तोच ऊस आहे, तालुक्यातल्या कारखान्याने दर किती दिला आता? सव्वीसशे सत्तावीस रुपये रुपयेसुद्धा त्यांनी दर दिलेला नाही. मग खासदाराचं काम आहे ना, केंद्र शासनाने केंद्रीय सहकार पहिल्यांदा स्थापन झालं, अमित शहा सहकार केंद्राचे सहकार मंत्री झाले. दिल्ली पुढं न झुकणारा हा नेता लगेच अमित शहांच्या पंधरा दिवसात की भेट घेतली की केंद्र शास सरकारने अमित शहांनी दर जाहीर केला, सदतीसशे रुपये एफ आर पी दिली पाहिजे. एफ आर पी रेट त्यावेळेस त्यांनी ते जाहीर केला. तर अमित शहांची भेट घेऊन कारखाने अडचणीत आहेत म्हणून तीन टप्प्यात एफ आर पी देण्यात यावी, तसा त्याचा कायदा करण्यात यावा असं शरद पवार यांनी अमित शहांना सांगितलं गेलं. मग ह्यांचं शेतकऱ्यांसाठी कुठलं धोरण चांगलं आहे म्हणून शरद पवारांच्या पार्टीला मतदान करावं की धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान करावं माढा मतदारसंघातल्या लोकांनी.
हे जनतेला सगळं कळते. त्याच्यामुळं माळशिरस तालुक्यातनं तर पुढारी सोडून जनता व्यक्ती मतदान करणार आहे. भाजपला मतदान ही जास्त मिळणार आहे. हे दोघं एकत्र झाल्यामुळे तर लोक अजून चिडून आहेत. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र झाल्यामुळे तर लोक अजून चिडून आहेत. त्यामुळं अनेक पटीनं मतदान जास्त वाढणार आहे आणि लोक चिडीनं मतदान भाजपला करणार आहेत. आणि भाजपचं काम पण तसं आहे.